आपल्या घरावर कितीही संकटं आली तर आपल्याला सतत त्याच्यातून बाहेर काढते ती आपली कुलदेवता. आपल्या प्रगतीमध्ये नेहमी आपल्यासोबत असणारी, बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये येऊ न देणारी आणि सतत आपलं संरक्षण करणारी आपली कुलदेवता. आपली कुलदेवता आपल्यावर सतत प्रसन्न राहते, मात्र ते आपल्याला जाणवत नाही. आणि हेच तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर अशी काही लक्षणं आपल्या घरामध्ये दिसत असतात तेव्हा समजावं की अशा घरामध्ये कुलदेवतेचा जागृत निवास आहे. ही लक्षणं कोणती? त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी कोणते प्रभावी उपाय करावेत हे सुद्धा आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. त्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता ज्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणतीही अडचण येत नाही आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. सर्व कामं ही मंगलमय होऊन जातात. त्याचबरोबर कोणत्याही शुभप्रसंगी अडचणी निर्माण होत नाहीत. प्रत्येक कामामध्ये त्यांना सफलता देखील मिळत असते. प्रत्येकाची कुलदेवता ही वेगळी असते. शिवाय घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. आपल्याला कितीही अडचणी आल्या तरी आपल्याला आपली कुलदेवताच यातून बाहेर काढते असं म्हणतात. म्हणूनच कुलदेवीला वर्षातून एकदा जाणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. कुलदेवताचे आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावे, त्यांचं स्थान निरंतर आपल्याजवळ असावं आणि त्यांची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदेवतांचे मंगल कलश घरात ठेवले जातात. अनेकांच्या देव्हाऱ्यामध्ये कुलस्वामिनीचा कलश पूजला जातो. हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे असं म्हणतात, कारण हा कलश आपल्या कुलदैवत आणि कुलस्वामिनी यांचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरातील देव्हाऱ्यामध्ये कुलदेवतेचा कलश असतो त्या घरावर कधीच संकट येत नाही आणि त्या घरावर कुलदेवतेचे आशीर्वाद सदैव असतात असंही म्हणतात. प्रत्येकाच्या कुलदेवतेचा वारही वेगळा असतो आणि म्हणूनच आपल्या कुलदेवतेच्या वारानुसार हा कलश आपल्या देव्हाऱ्यामध्ये प्रस्थापित केला जाऊ शकतो. कुलदेवी कुलस्वामिनीचा वार मंगळवार आणि शुक्रवार यापैकी एक वार निवडून त्या दिवशी आपल्या घरामध्ये कलशाची स्थापना आवर्जून करावी. त्याचबरोबर कुलदेवतेची नित्यनियमाने पूजा करावी. कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणतीही कठीण तपश्चर्या करावी लागत नाही किंवा कठीण सेवाही करावी लागत नाही. मात्र जर एखाद्या घरात कुलदैवत नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात. बारीक बारीक गोष्टीवरून कलह देखील होत असतात. घरामध्ये अजिबात शांततेचं वातावरण राहत नाही. संतान सुख देखील प्राप्त होत नाही. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी देखील निर्माण होत असतात. म्हणूनच ज्या दिवशी आपल्या कुलदेवतेचा वार असतो त्या दिवशी कुलदेवीची पूजा आवर्जून करावी, नैवेद्य देखील दाखवावा. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला जाऊन यावं. यामुळे कुलदेवतेचे आशीर्वाद घरावर कायम राहण्यास मदत मिळू शकते.
शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे ज्या घरामध्ये कुलदेवता प्रसन्न असतात त्या घरामध्ये कोणतीही अडचण येत नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. सर्व कामे ही मंगलमय होऊन जातात. कोणत्याही शुभप्रसंगी अडचणी निर्माण होत नाहीत. प्रत्येक कामामध्ये त्यांना सफलताच सफलता मिळत असते. आता कुलदैवत कायम आपल्यावर प्रसन्न असते, कारण आपण घरामध्ये प्रत्येकाचा आदर करत असतो, मिळून मिसळून देखील आपण राहत असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करत असतो. ज्या घरामध्ये गृहकलह म्हणजेच कधीही एकमेकांसोबत भांडणं होत नाहीत, शिवाय ज्या घरातल्या स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात, पुरुष मंडळी देखील स्त्रियांना सन्मान देतात, त्यांना अजिबात कधीही तुच्छ लेखत नाही, घरामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये बाधा येत नाही, अशा घरात कुलदेवतेचे वास्तव्य कायम राहते असं समजावं. त्याचबरोबर घरामध्ये आल्यानंतर आपल्याला अगदी प्रसन्न वाटत असेल तेव्हा सुद्धा आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा वास आहे असं समजावं. त्याचबरोबर आपल्यावर कुलदेवतेचे आशीर्वाद देखील आहे असंही समजावं. घरामध्ये नेहमी शांततेचं वातावरण असेल तर घरामध्ये कुलदैवत वास्तव्य करत असते. घरातील प्रत्येक व्यक्ती एकमेकांशी प्रेमाने वागत असेल तर त्या घरामध्ये देखील कुलदैवत असतेच असते. तर कुलदैवत प्रसन्न होण्याची ही लक्षणं आहेत. जर तुमच्यासोबत देखील अशी लक्षणं दिसून येत असतील तर तुमच्यावर देखील कुलदैवत प्रसन्न आहे असं समजावं. आता ज्या घरामध्ये हे लक्षण दिसत नाही तर त्यांच्यावर कुलदेवता प्रसन्न नाही का? तर असं नाही. काही वेळासाठी आपली कुलदेवता आपल्यावर रुसलेली आहे असं समजावं. मात्र तिला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा काही उपाय आहेत. आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवतेच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी, सकल सौभाग्य प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, अपत्यांचा भाग्योदय होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या वास्तूतील सर्व प्रकारचे दोष दूर करण्यासाठी कुंकुमार्चन विधी करण्याची पद्धत आहे. आपल्या देवघरातील कुलदेवतेच्या टाकावर किंवा फोटोवर कुंकुमार्चन आवर्जून करावं. याची विशिष्ट पद्धती आणि या संबंधित सविस्तर माहितीचा एक व्हिडिओसुद्धा लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. शिवाय तुमच्या कुलदेवतेची आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. याबरोबरच तुमची कुलदेवता कोणती आणि तुम्ही तुमच्या कुलदेवतेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी किंवा आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी काय काय करता हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.